Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास होळी निमित्ताची असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार 13 मार्च 2025 आणि उद्या आहे होळी. होळी म्हटलं तर अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच होळीची उत्सुकता असते. प्रत्येकाच्या दारासमोर होळी पेटवली जाते, काही ठिकाणी सार्वजनिक होळी केली जाते आणि त्यामध्ये आपले जे काही वाईट विचार आहे, ज्या काही वाईट आठवणी आहे त्या जळून खाक व्हाव्या यासाठी मनोभावे प्रार्थना केली जाते आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात व्हावी अशी देखील प्रार्थना केली जाते. तर असो, आता उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यापासून काय काय कामं करायची आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्या व्यतिरिक्त सेवा काय आहे, होळी प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यानंतर जर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, आता जी कामं करायची आहे ते तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी आहे हे जाणून घेऊया. कारण ज्या घरामध्ये सत्यनारायण केला जातो त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट असते की नेमकं सत्यनारायण कधी करायचा. तर बघा, ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित केंद्रातलं कॅलेंडर आहे त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण त्यांच्या कॅलेंडरमध्ये दिलेलं असेल, पण ज्यांना कोणाला ठाऊक नाही त्यांच्यासाठी आपण जाणून घेऊया. तर बघा, गुरुवारी 13 मार्च 2025 रोजी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 10:36 होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती 14 तारखेला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी दुपारी 12:25 होत आहे. आता जो सत्यनारायण आहे तो तुम्हाला 13 तारखेलाच करायचा आहे. आता 13 तारखेला आपल्याला संध्याकाळी होळीची देखील पूजा करायची आहे, घरामध्ये नैवेद्य पाणी करायचं आहे. थोडीशी धावपळ असणार आहे, पण तरीही सत्यनारायणाची सेवा मात्र आपल्याला 13 तारखेलाच करायची आहे हे लक्षात घ्या. प्रदोष काळामध्ये ही सेवा केली जाते, त्यामुळे तुम्ही ही सेवा संध्याकाळच्या वेळेसच जेव्हा आपण होळीची पूजा करणार आहोत त्याच्या अगोदर करून घ्यायची आहे. त्यानंतर होळीची जी काही पूजाविधी असते ती आपण करू शकतो. आता उद्याच्या दिवशी आपल्याला उठल्यापासून कुठली कामं करायची हे जाणून घेऊया. तर बघा, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. आता कुठलाही सणवार असला तर आपण ब्रह्ममुहूर्तावर किंवा सूर्योदय होण्याच्या पूर्वी आपली अंघोळ करायची असते. त्यामुळे उद्या देखील सूर्योदय होण्यापूर्वी आपल्याला अंघोळ करायची आहे आणि त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर ते तुम्ही टाकू शकतात, गंगाजल असेल ते टाकू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला अंघोळ करून घ्यायची आहे. अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे गंगाजल असेल, गोमूत्र असेल, गुलाबजल असेल ते देखील तुम्ही घरामध्ये शिंपडू शकतात. आता उद्या गुरुवार आहे, त्यामुळे हळदीचा वापर आपल्याला उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त करायचा आहे. त्यातली त्यात होळी आहे आणि हुताशनी पौर्णिमेला होळी हा सण येत असतो. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपण हळदीचे देखील विविध प्रकारचे उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिला जो उपाय होता तो सुरुवातीला आपण जाणून घेतला, आंघोळीच्या पाण्यात आपण हळद टाकली. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. ते झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो देखील हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे. आता उद्या गुरुवार असल्यामुळे जी काही आपण स्वच्छता करत असतो ती जास्त प्रमाणात करत नाही, त्यामुळे नक्कीच आदल्या दिवशी आपण त्या गोष्टी करून घेऊ शकतो. पण तरीही एक ओला कपडा घेऊन हळदीच्या पानाने आपल्याला मुख्य दरवाजा थोडासा पुसून घ्यायचा आणि जे अंगण आहे त्या ठिकाणी देखील हळदीचं पाणी शिंपडायचं. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर एक दिवा आपल्याला उंबरठ्यावर किंवा मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी जिथे तुम्हाला जागा मिळणार आहे त्या ठिकाणी तो दिवा प्रज्वलित करून द्यायचा. हे जे काम आहे ते आपल्याला अगदीच सकाळी सकाळी अंघोळ झाल्या झाल्या करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला छोटीशी रांगोळी काढायची असेल तर तुम्ही ती काढू शकतात. अशा प्रकारे मुख्य दरवाजावरचं आपलं हे काम होणार आहे. त्यानंतर उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला काही ठिकाणी आवर्जून स्वस्तिक देखील काढायचं आहे. तर पहिलं स्वस्तिक जे येणार आहे ते आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. हे स्वस्तिक काढण्यासाठी तुम्ही हळदी कुंकवाचा वापर करा किंवा हळद आणि तूप, जे आपलं तूप असतं ना ते एकत्र करून हळदीने स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे किंवा हळदी कुंकवाने एखादं स्वस्तिक काढलं तरीही चालेल. पण स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं. शुभ लाभ वगैरे ज्या गोष्टी आपण करत असतो त्या देखील करून घ्यायच्या. त्यानंतर दुसरं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. पौर्णिमा तिथी ही अन्नपूर्णा मातेला देखील समर्पित आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्याचा साठा हा नेहमी भरून राहो ही मनोभावे प्रार्थना करून अन्नपूर्णा मातेच्या नावाने एक स्वस्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. त्यासोबतच आपली जी गॅसची शेगडी असते त्यावर देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर हे स्वस्तिक पुसलं जातं, तर हरकत नाही, तुम्ही सकाळी काढून घ्यायचं, त्यानंतर आपण जेव्हा आवरून घेतो त्यावेळेस ते पुसलं गेलं तर हरकत नाही. पण जे दुसरं स्वस्तिक आहे ते आपण आपल्या किचनची जी टाईल्स असते त्या ठिकाणी नक्कीच काढलेलं आहे आणि ते पुसून टाकण्याची लगेचच गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्याला किचनमध्ये देखील एक किंवा दोन स्वस्तिक काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक जे येणार आहे ते आपल्या देवघरात काढायचं आहे. तुम्ही देवघरावर काढू शकतात किंवा रांगोळीने जरी तुम्ही देव्हाऱ्यासमोर काढलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तिथे देखील आपलं एक स्वस्तिक येणार आहे. अगदीच त्या ठिकाणी करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही सत्यनारायणाची जेव्हा पूजा मांडणार आहात तेव्हा त्या चौरंगाखाली देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. त्यानंतर बघा, आपली जी तुळशी माता आहे त्या तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 4 ठिकाणी स्वस्तिक काढायचं. आता पाचवं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्याला तिजोरीवर काढायचं आहे, जिथे तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही ठेवत असतात. तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणच्या गल्ल्यावर जरी तुम्ही त्या ठिकाणी स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारचं पाचवं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला जी काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता तुम्ही लगेचच देवपूजा करत असाल तर तुम्ही लगेचच करून घ्या, जर थोडं उशीर लागणार असेल तर तुम्ही जेव्हा करणार आहात तेव्हा करून घ्या. पण ते करत असताना आपल्याला आपल्या देवांना देखील थोडीशी हळद लावून अंघोळ घालायची आहे. जसं आपण अंघोळीच्या पाण्यात हळद टाकतो तशाच पद्धतीने देवांना उटणं लावतो ना त्या पद्धतीने हळद लावून घ्यायची. त्यानंतर देवांना स्वच्छ अंघोळ घालायची आणि देवांची जी स्थापना आहे ती त्या त्या जागेवर करून द्यायची. हे झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक छोट्याशा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. छोटासा ग्लास घ्या, त्यामध्ये हळदीचं पाणी भरून ठेवा. हे पाणी दिवसभर रात्रभर आपल्याला ठेवायचं आणि शुक्रवारी अंघोळ झाल्यावर हे जे पाणी आहे ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. अशा प्रकारे हळदीचा उपाय तुम्ही छोटासा उद्याच्या दिवशी नक्कीच करून बघा. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची देखील सेवा पौर्णिमेच्या दिवशी केली जाते.
तर अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती कुठली तर तांदूळ. बघा, अन्नपूर्णा मातेला तांदूळाने अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना सगळ्यात अगोदर अन्नपूर्णा मातेला पंचामृताने तुम्ही अभिषेक घालून घ्या. ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असा मंत्र म्हणून 11 किंवा 21 वेळेस मंत्र म्हणा आणि अभिषेक घालून घ्या. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत, दूध किंवा पाण्याचा वापर करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या, एका डिशमध्ये ठेवा. डिशमध्ये ठेवताना थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर मूर्ती ठेवा. त्यानंतर एक एक मुठीने आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदूळ सोडायचे आहे आणि हा जो मंत्र आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे ते म्हणत राहायचं आहे. बघा, अशा पद्धतीने करून बघा, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. हे जे तांदूळ आहे ते नंतर तुम्ही धान्यामध्ये मिक्स करू शकता किंवा त्या तांदळाचा लगेचच दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊन घेतला तरीही चालणार आहे. मग त्याची तुम्ही खीर बनवू शकता किंवा काहीही तुम्हाला जे शक्य असणार आहे ते तुम्ही बनवून प्रसाद म्हणून खाऊ शकतात. आता अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कुंकुमार्चन करत असतो. त्यामुळे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर किंवा देवीचा टाक असेल तर त्या देवीच्या टाकावर तुम्ही श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकतात. आता उद्याच्या दिवशी थोड्याशा जास्तीच्या सेवा आहे, त्यामुळे अगदी 16 वेळेस श्रीसुक्त म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एकदा का होईना श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्यानंतर तुळशीला देखील आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपण हळद अर्पण करत असतो, त्यामुळे आपण तुळशीला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. फक्त ती जी हळद आहे ती शुद्ध असायला हवी हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने हळद अर्पण करा, कच्चं दूध अर्पण करा. कच्चं दूध देखील दर गुरुवारी आपण अर्पण करत असतो. आर्थिक समस्या सुटण्यासाठी अतिशय सोपा आणि प्रभावी असा हा छोटासा उपाय आहे, तो तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, आता उद्या होळी आहे, त्यामुळे होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहे, पण त्या कुठल्या आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये डिटेलमध्ये सगळी माहिती दिलेली आहे, तरीही या ठिकाणी अगदी थोडक्यात सांगते. तर बघा, तुमची जर कर्जाची समस्या असेल तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता हा नारळ घेतल्यानंतर त्या नारळाची शेंडी तशीच राहू द्यायची आणि हा जो नारळ आहे तो देवघरात ठेवायचा. तो देवघरात ठेवल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बसून एक स्तोत्र म्हणायचं आहे. ते स्तोत्र कुठलं आहे तर बघा, आपल्याला तो नारळ ठेवल्यानंतर नृसिंह ऋणमोचन स्तोत्र 21 वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे जर आपण हा उपाय केला तर कर्जाची समस्या सुटण्यासाठी आपल्याला मार्ग सापडत असतो, मदत मिळत असते. आता आपोआप कुठून तरी पैसा येतो का तर नाही, आपण जे काही काम करतो त्याला यश मिळण्यासाठी अशा प्रकारे मदत होत असते. या व्यतिरिक्त आपल्या मुलांवरून जर आपण काळे तीळ ओवाळून होळीमध्ये टाकून दिले तर त्याने देखील मुलांची जी काही वाईट दृष्ट लागलेली असेल किंवा ज्या काही निगेटिव्ह गोष्टी असतील त्या निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होम देखील घरामध्ये केला जातो. एक नारळ घ्यायचा, त्यावर 4-5 कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि जो तुम्हाला मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने तुम्ही कर्पूर होम देखील घरामध्ये करू शकतात.
त्यानंतर दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला आपल्या उंबरठ्यावर आपल्याला कापूर जाळायचा आहे. त्या कापरासोबत जर तुम्ही 1-2 लवंगा जाळला तर अतिउत्तम. अशा प्रकारे दर अमावस्या पौर्णिमेला जर उंबरठ्यावर कापूर जाळला तर त्याने देखील घरातली जी नकारात्मकता आहे ती दूर जाते, घरातलं वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत मिळते. तर अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या गोष्टी उद्याच्या दिवशी तुम्ही करून बघा. या व्यतिरिक्त उद्या पौर्णिमा आहे आणि आपल्या घराचे दृष्ट काढण्यासाठी आपल्या मुख्य दरवाजावरून तुम्ही नारळाचा उतारा करू शकतात, दही भाताचा उतारा करू शकतात किंवा साधा भात बनवून घ्यायचा, त्यामध्ये पंचामृत एकत्र करायचं आणि अशा प्रकारे तो जो दही भात किंवा पंचामृताचा जो भात असणार आहे तो मुख्य दरवाजावरून 7 वेळेस उतरवायचा आणि एखाद्या मोकळ्या जागी तो टाकून द्यायचा. याने देखील आपल्या घराची दृष्ट निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुम्हाला 10-12 उपाय सांगितलेले आहे. जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. अगदीच सगळंच करा असं नाही, पण जे जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते मनोभावे करण्याचा प्रयत्न करा, विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहे त्या हळूहळू सुटताना दिसू लागतील. फक्त त्यामध्ये विश्वास ठेवा, सातत्य ठेवा आणि मुख्य म्हणजे आपल्या स्वामी सेवा ज्या आहे त्या ज्या नित्यसेवा आहे त्या चालू ठेवा. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth, जय जय swamisamarth. धन्यवाद.